नमस्कार मित्रांनो, पावसाने नुकसान झालेल्या विमा कंपनीकडे अशी करा तक्रार. ऑनलाईन तक्रारीची A to Z प्रक्रिया पाहणे इथे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरूनही तुम्हाला पिकाच्या नुकसानीची तक्रार करावी लागेल. या स्टेपवरून तक्रार करता येईल. राज्यात सध्या बेफाम पाऊस झाल्याने नागरिकांची दणादण उडाली आहे. विदर्भासह मराठवाड्यात पावसानं हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. जनजीवन विस्कळीत झालं आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 ते 25 मधील विमाधारक शेतकऱ्यांचं सातत्याने पावसामुळे शेतात पाणी शिरल्यानं नुकसान झालं असेल तर 72 तासांच्या आत कळवणं बंधनकारक आहे. यासाठी काय करायचं, विमा कंपनीशी कशी तक्रार करायची, ऑनलाईन अर्ज कसा करायचा? शेतकऱ्यांचं पावसाने नुकसान झाल्यानंतर 72 तासाच्या आत नुकसान झाल्याचे विमा कंपन्यांना सांगणं आवश्यक आहे. यासाठी ऑनलाईन तक्रार कशी करावी हे याची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे नोंदणीकृत आवश्यक आहे. नंबर 1, सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर कंटिन्यू ॲज गेस्ट त्या पर्याय निवडायचा आहे. यात पीक नुकसान ह्या पर्याय निवडून यात पीक नुकसानाची पूर्वसूचना या पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. रजिस्टर मोबाईलवर OTP येईल. हा OTP तुम्हाला पुढील टप्प्यात हंगामी खरीप वर्ष 2024 योजना आणि राज्य निवड, नोंदणीची स्रोत SSC निवड, यात पाठविताचा क्रमांक म्हणजेच पॉलिसी क्रमांक टाका. ज्या गट क्रमांकामधील पिकाची तक्रार तुम्हाला करायची असेल किंवा स्वतंत्र तक्रार करायची असेल तर तो अर्ज निवडून स्वतंत्र तक्रार करा. नक्की कशामुळे नुकसान झाले आहे याचा तपशील भरा. पिकांचा फोटो काढून सबमिट करा. यानंतर तक्रार यशस्वीरित्या नोंद केले असल्याची खात्री देणारा तिकीट ID मिळेल. यावरच तुम्हाला विमा मिळतो, त्यामुळे हा नंबर जपून ठेवा. प्रधानमंत्री पीक विमा वेबसाईटवरून तुम्हाला ही तक्रार नोंदणी करता येईल. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरूनही तुम्हाला पिकाचे नुकसानाचे तक्रार करता येईल. त्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या संकेतस्थळावर जा. PMFBY government in या नंतर त्यावर रिपोर्ट क्रॉप लॉन्चवर क्लिक करून कोणत्या इन्शुरन्स कंपनीमध्ये तुमच्या पिकाचा विमा काढला आहे ती कंपनी निवडून त्यात आपले स्वतः तपशील भरा.
त्यानंतर नुकसानीची तक्रार दाखल केल्यानंतर मिळणारा व सेवा करा. कृषी विभागाकडेही करता येईल तक्रार. यासाठी कृषी विभागाकडून हेल्पलाईन क्रमांकही देण्यात आला आहे. त्यासाठी नुकसानीची तक्रार दाखल सबमिट विभागाकडून टोल फ्री क्रमांक 14447 करू शकतात. या क्रमांकावर शेतकरी कॉल करून आपल्या झालेल्या एक नुकसानीची तक्रार दाखल करू शकतात. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.